Hi friends, good morning. मी आत्ता आलेली आहे टेरिसवरती आणि तुम्ही बघू शकता इथे बघा आमचा टुकटुक असं म्हणजे खांबावरती चढतो आणि मस्ती करतोय. मूर्ख आहे तो, एक नंबरचा मूर्ख आहे त्या मुलं. आणि तुम्ही बघू शकता मी टेरिसवरती आलेली आहे आणि आज पावसाचं वातावरण झालेलं आहे, जाम मस्त थंड थंड गार मस्त. काय सांगू यार, एवढं म्हणजे अं, जाम भारी <laughs> वातावरण झालेलं आहे. याच्या स- पुढं काही मी बोलू शकत नाही आहे. किती मस्त वातावरण झालेलं आहे आणि तुम्हाला मी पाऊस दाखवते. या आधी पण बऱ्याच वेळेला मी पाऊस तुम्हाला दाखवलेला आहे. ओके, हा बघा, बोल हाय, बोल रे, हाय बोल, हाय. बघा पाऊस मस्त फ्रेंड्स, बघा आवाज येतोय पावसाचा. बघा पाऊस किती मस्त पडतोय. आणि इथे बघा आम्ही कपडे वाळत टाकले. इथे बघा आम्ही कपडे वाळत टाकलेले ते माझे कपडे जे सगळे इथे दोरी वगैरे बांधलेली आहे, तुम्ही बघू शकता. प्यार ने ये क्या कर दिया, धड़कने लगा दीवाना दिल. आवाज किती येतोय यार, माझा आवाज येणारच नाही फ्रेंड्स तुम्हाला. बघू शकता किती मोठा पाऊस आहे, तेव्हा तुम्हाला दाखवते मी. आणि इथे बघा मस्ती चालू आहे टुकटुकची. अय मूर्ख, काय करतोय मूर्ख,
काय नाही.
काय करतोय? हे बघा फ्रेंड्स, आमच्या टेरिसवरती किती पाणी जमा होतं यार, हे बघू शकता तुम्ही. बघा ना किती यार, हा बघा किती जोरात पाऊस आहे का काही दिसत नाहीये. ती साईडनं पूर्ण अजिबातच दिसत नाहीये. हे बघा अख्खा पाऊस. प्यार ने क्या कर दिया. मस्त वातावरण झालेलं आहे, थंड थंड गार मस्त मस्त. How romantic, how romantic, wow wow. Mobile पडायचा माझा, मग वाव समजेल, वाव निघेल माझं चांगलंच. कसला मुसळधार पाऊस आहे चालू आमच्याकडे. जाम भारी पाऊस पडतोय. काय टुकटुक.
किती मस्त यार, रोमॅन्टिक वातावरण झालेलं आहे फ्रेंड. हे बघा, वा, पाऊस पाऊस जाम भारी. अख्खा मोबाईल भिजला माझा. ते पूर्ण हे बघा, केस माझे ओले झालेले आहेत पूर्ण. आणि मोबाईलचा कॅमेरा पण भिजला यार माझा. आता मी काय करू, काय करू मी? प्यार ने क्या कर दिया, पूर्ण भिजली यार मी. काय रे मूर्ख, काय चाललंय?
काय केलं?
काय तर लागली?
हो.
हा बघा, नुसती मस्ती करतो मूर्ख. इकडे बघ रे मूर्ख. फ्रेंड्स, असं वाटतं पावसामध्ये भिजायला जावं, पण काय करणार यार, सर्दी बिर्दी झाली तर. मला एकतर गणपतीला जायचंय, त्यामुळे मी भिजत नाहीये, नाहीतर मला भिजायची जाम इच्छा आहे. जाम पाऊस आहे यार, जाम पाऊस आहे. कैसे देखो सपने नयन, सुलभ सुलभ जाए मन, भीगे आज इस मौसम में लगे कैसे अगन, रिमझिम सुलभ जाए मन, भीगे आज इस मौसम में लगे कैसे अगन.
ए, तुटेल.
तुला लागलं तर मूर्ख, मूर्ख आहे का रे? ओरडायला लावतो नुसता. हा, मूर्ख आहेस का थोडा?
हे बघ साप मम्मी.
पडली तिकडे जा ना पुढं. पडली तरी व्हिडिओ काढतो, मला लागलं इथं.
भिजला मोबाईल.
ऑफ.
बघू. जाम पाऊस आहे. जाम भिजली यार, लय भिजली मी. फ्रेंड, जाम पाऊस आहे आमच्याकडे आणि जाम थंडी वाजते आणि पूर्ण थंड थंड हवा सुटली आमच्या इकडे. काय सांगू तुम्हाला, पूर्ण भिजले यार मी पूर्ण. फ्रेंड, पूर्ण केस. वा वा वा. मुझे देखे सपने सुलग सुलग जाए, वो देना किसको. काली काली दिसत असेल ना मी?
हो, दिसतेस काळी.
Friends, bye. आता मी चालली कपडे चेंज करायला. पूर्ण भिजलेली मी पावसामध्ये, त्यामुळं हे बघा पूर्ण ओली ओली झालेली मी. हे बघा पूर्ण अ, केस माझे वगैरे भिजलेत, कपडे वगैरे भिजलेले आहेत. जाम अ, पावसामध्ये ना थंड हवा सुटलेली, त्यामुळं माझी पूर्ण अवस्था खराब झालेली पूर्ण आज यार. एवढ्या दिवसात मी आज फर्स्ट टाइम मी भिजलेली आहे पावसामध्ये. भरपूर दिवसापासून माझी इच्छा होती पावसामध्ये भिजायची, पण अ, मी भिजू शकली नाही आहे. पण आज मी टेरेसवरतीच भिजलेली आहे पावसामध्ये. खरं तर जाम मज्जा आली यार. फ्रेंड्स, भेटूया, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.